गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम. मुंबईमध्ये पुढचे काही तासही पावसाचेच राहणार. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. कोकण आणि विदर्भात 27 जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता. मान्सून हिमालयाच्या पायथ्याशी स्थिर झाल्यानं राज्यामध्ये परिणाम. मराठवाडा मात्र पावसापासून वंचित. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये पुढील 4 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता. हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी. साताऱ्याच्या कासवरील भुशी डॅमसारखी मनमोहक दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. ठोसेघर, केळवली, सांडवली, भांबवली, वजराई धबधब्याकडे सुद्धा पर्यटकांची पावलं. सांगलीतील चांदोलीच्या वैभवात आता गुढे पाचगणी पठाराची भर. हिरवाईनं बहरलेलं दृश्याचं पर्यटकांना आकर्षण. कृषी मंत्री manikrao kokate नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेणार. कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून निषेध. विरोधकांकडून कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. मुंबईमध्ये आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं manikrao kokate यांच्या विरोधात आंदोलन. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार. manikrao kokate यांनी विधिमंडळात रमी गेम खेळणं चुकीचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फटकारलं. मंत्र्यांचं कृत्य आम्हाला भूषणावह नाही असं म्हणत व्यक्त केली नाराजी. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून कोकाटे यांचे आणखीन 2 व्हिडिओ शेअर. पत्ते खेळत असल्याचे आरोप कोकाटे यांनी धुडकावलेले होते. आणखी किती पुरावे हवेत, जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट. ajit pawar यांनी राष्ट्रवादी प्रवक्ते suraj chavan यांचा घेतला राजीनामा. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्याप्रकरणी घेतला राजीनामा. आम्हाला suraj chavan यांचा राजीनामा नको, आम्हाला कृषी मंत्र्यांचा राजीनामा हवा. अजितदादांनी दुसऱ्या एखाद्या चांगल्या व्यक्तीला पदभार द्यावा, विजयकुमार घाडगे यांची मागणी. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत घडलेली घटना गंभीर आणि निषेधार्ह. समाजातील प्रत्येक घटकाला न्याय मागण्याच्या भावनेचा मी सन्मान करतो, ajit pawar यांचं वक्तव्य. suraj chavan यांच्यासह 10 जणांवर गुन्हा दाखल. छावा संघटनेच्या तक्रारीनंतर suraj chavan यांच्यावर गुन्हा दाखल. मनोज जरांगे यांनी घेतली छावाचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील यांची भेट. suraj chavan यांच्यासह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मारहाणीनंतर घाडगेंवर उपचार सुरू. विधानसभेत मारहाण प्रकरणातील दोनही आरोपींना जामीन मंजूर. नितीन देशमुख आणि सर्जेराव टकलेला मुंबई किल्ला कोर्टाकडून जामीन. 25,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर सुटका. प्रफुल्ल लोढा अनेक पक्षात होता, त्याचे जयंत पाटील, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासोबतही फोटो आहेत. या नेत्यांचीही सीबीआय चौकशी होणार का, मंत्री गिरीश महाजन यांचा सवाल.
एकनाथ खडसे यांच्या मुलाची आत्महत्या नव्हे तर खून. हनी ट्रॅप प्रकरणामुळे चर्चेमध्ये आलेल्या प्रफुल्ल लोढा यांनी केला होता आरोप. गिरीश महाजन यांनी दिले प्रफुल्ल लोढानं केलेल्या आरोपाचे जुने व्हिडिओ. महायुती सरकारमधील 4 मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा संजय राऊत यांचा दावा. थेट नावं घ्या आणि पुरावे द्या. राऊत यांच्याकडून केवळ दिशाभूल करणारी वक्तव्य, दादा भुसे यांची टीका. नारायण राणेंना अलिबाग पोलिसांची क्लीन चिट. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नारायण राणेंनी केलं होतं आक्षेपार्ह विधान. नारायण राणेंवर सूडबुद्धीनं कारवाई. राणेंना जेवण करत असताना केली होती अटक. अखेर सत्याचा विजय, केशव उपाध्याय यांची प्रतिक्रिया. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरावर हल्ल्याचा प्रयत्न. मध्यरात्रीच्या सुमारास मद्यधुंद तरुणाकडून दगडफेक आणि गोंधळ. हल्ल्याचा प्रयत्न केलेला तरुण माझ्या मतदारसंघातील नव्हता, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. तरुणावर याआधी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल. तरुणाला कुणीतरी सुपारी दिल्याचा शिरसाट यांचा संशय. संतोष देशमुख खून प्रकरणावर आज सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्ती अर्जासह संपत्ती जप्तीबाबतच्या अर्जावर निर्णय होण्याची शक्यता. महादेव मुंडेंच्या मानेजवळचा मांसाचा तुकडा गायब झालेला होता. बाळा बांगर यांनी केलेल्या दाव्याला पंचनाम्यातून पुष्टी. मांस हाडं वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवल्याचा बांगर यांचा आरोप. महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये SIT नियुक्त करा, मुंडे कुटुंबियांच्या भेटीनंतर मनोज जरांगे यांची मागणी. कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन करणार, जरांगेंचा इशारा. वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांकडून थेट जितेंद्र आव्हाड, सुरेश धस आणि बाळा बांगर यांना धमकी. वाल्मिक कराडचा समर्थक असलेल्या संदीप तांदळेकडून इंस्टाग्रामवर धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट. 2006 सालच्या मुंबईतील लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील 11 दोषींची निर्दोष मुक्तता. हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात राज्य सरकार आता सुप्रीम कोर्टात जाणार. दोषींना आधीची शिक्षा देण्याची मागणी करणार. मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरण हायकोर्टाचा निकाल शॉकिंग आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींची Nagpur मध्यवर्ती कारागृहातून सुटका. एहतेशाम कुतुबुद्दीन सिद्दीकींना कारागृहात घेतलं LLBचं शिक्षण. मुंबई रेल्वे बॉम्बस्फोटातील आरोपींची निर्दोष मुक्तता. नाशिक कारागृहातील बॉम्बस्फोटातील 2 आरोपींची सुटका. मोहम्मद साजिद मरगूब अन्सारी आणि मुजम्मिल अत्ताऊर रेहमान शेख या दोघांची सुटका. 11 पैकी 4 आरोपी Amravati मध्यवर्ती कारागृहात भोगत होते शिक्षा. Amravati मध्यवर्ती कारागृहातून सर्व 4ही आरोपींची सुटका.
20 वर्षांनी अखेर आम्ही जेलमधून सुटलो. या प्रकरणाशी आमचा संबंध नव्हता. देवावर आणि न्यायालयावर आमचा विश्वास, आरोपी सोयल याची प्रतिक्रिया. विद्यार्थ्यांना कोणत्या भाषेत शिक्षण घ्यायचे याचे अधिकार राज्य सरकारला. केंद्र सरकारनं त्रिभाषी सूत्राबाबत आपली भूमिका केली स्पष्ट. त्रिभाषा सूत्र कायम राहणार. भाषा शिकवण्याबाबत केंद्र सरकारची जबरदस्ती नाही, केंद्राचं स्पष्टीकरण. ajit pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये मॅरेथॉन रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व खासदार आणि नेते राहणार उपस्थित. कोल्हापूरमध्ये जनसुरक्षा विधेयकाविरोधात काँग्रेसची निदर्शनं. आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलनं. कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या समोर निदर्शनं. मनसे नेते नितीन सरदेसाई यांच्याकडून कोकणातील रस्त्यांची पोलखोल. महाड येथील रस्त्याची दुर्दशा. 2 वर्षांपासून रस्त्याची स्थिती जैसे थे, नितीन सरदेसाई यांचा संताप. नवी मुंबईमध्ये भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाची गुजरातीमध्ये लावलेली पाटी अखेर हटवली. मनसेच्या विरोधानंतर गुजराती पाटी काढली. भाजप कार्यकर्त्यांनी मागितली माफी. परिचारिकांच्या संपावर तोडगा नाहीच. 5व्या दिवशी सुद्धा नियोजित शस्त्रक्रिया रद्द. रुग्णांची फरफट सुरू. पुण्याच्या ससूनमधील नियोजित शस्त्रक्रिया लांबणीवर. परिचारिकांच्या संपामुळे शस्त्रक्रिया रखडल्या. 5 दिवसांपासून परिचारिकांचा संप. ससूनमधील 340 परिचारिका संपामध्ये सहभागी. उद्यापासून पश्चिम रेल्वेच्या गणपती विशेष गाड्यांचं बुकिंग सुरू होणार. बोरिवली, वसई, पालघर, भिवंडीतून विशेष गाड्या सुटणार. कोल्हापूरमध्ये गणेश मूर्तीच्या आगमन सोहळ्यावेळी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांना पोलिसांकडून चांगलाच प्रसाद. मोठ्या होर्डिंग्सवर चढून तरुणांचा डान्स. पोलिसांनी तरुणांना दिला चांगलाच चोप. Beed च्या गेवराई तालुक्यातील शिक्षकाचा धक्कादायक असा कारनामा. पाण्याच्या बाटलीतून शाळेमध्ये आणली दारू. गावकऱ्यांनी केला भांडाफोड. पोलीस ठाण्यात दिली तक्रार. सिंधुदुर्गच्या कुडाळ मालवण मार्गावरील पेंडूर येथे रात्रीच्या वेळी वाहन चालकांना अजगराचं दर्शन. 15 ते 20 फूट लांब अजगर दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. सिंधुदुर्गच्या झोळंबे येथे आढळला दुर्मिळ उडणारा बेडूक. वैज्ञानिक भाषेमध्ये मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणून याची ओळख. पश्चिम घाटात सापडणारा हा बेडूक 8 महिने निद्रा अवस्थेत घालवतो. इंग्लंड अ संघाविरोधात भारत अ संघाच्या पहिल्या डावात 1 बाद 51 धावा. एकांश सिंगच्या झुंजार शतकाच्या जोरावर इंग्लंड अ संघाच्या सर्व बाद 309 धावा. भारताविरुद्धच्या चौथ्या कसोटीसाठी इंग्लंडचा संघ जाहीर. फिरकीपटू शोएब बशीरच्या जागी लियाम डॉसन. 8 वर्षांनंतर त्याचं पुनरागमन. दुखापतीमुळे शोएबला विश्रांती.
पहिल्या T20 सामन्यात बांगलादेशकडून पाकचा पराभव. पाकिस्तानचा 110 धावांचा लक्ष्याचा बांगलादेशकडून यशस्वी पाठलाग. खेळपट्टी खराब असल्याची पाकची रडारड. आहान पांडे आणि अनित पड्डाचा सय्यारा पाहून तरुण प्रेक्षक भावूक. चित्रपट पाहिल्यानंतर काही जण रडत ओरडत परतण्याचे व्हिडिओ व्हायरल. काही जण बेशुद्ध अवस्थेत आढळले. राजा रघुवंशी हत्येच्या हादरवून सोडणाऱ्या घटनेवर सिनेमा येण्याची शक्यता. अभिनेता आमिर खान या कथेवर सिनेमा बनवण्याचा विचार करत असल्याची माहिती. सैराट फेम आर्ची म्हणजे रिंकू राजगुरूचा व्हिडिओ व्हायरल. सैराट झालं जी गाण्यावर थिरकताना दिसली रिंकू. चाहत्यांकडून कौतुकाचा वर्षाव. कपिल शर्माचा कॅनडामधील कॅफे पुन्हा एकदा सुरू झाला. उद्घाटनाच्या अवघ्या काही दिवसातच कॅफेवर झाला होता गोळीबार. खलिस्तानी दहशतवाद्यांनी दिल्या होत्या धमक्या.